नमस्कार. श्री न रा परांजपे लिखित श्री रामकृष्ण चरित्र हे श्री रामकृष्ण परमहंस यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण सत्तेचाळीसाव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत, श्री रामकृष्ण व नरेंद्रनाथ. परंतु हे आनंदाचे दिवस फार काळ टिकले नाहीत. अठराशे चौऱ्याऐंशी साली बी एच्या परीक्षेचा निकाल लागण्याच्या अगोदर नरेंद्राच्या पित्यास एकाएकी देवाज्ञा झाली व संसाराचा सर्व भार त्याच्यावर पडला. विश्वनाथ बाबूंनी आपल्या धंद्यात पुष्कळ पैसा मिळवला तरी त्यांचा स्वभाव फार खर्चिक असल्यामुळे त्यांनी आपल्या मागे काहीच ठेवले नाही. एवढेच नव्हे तर उलट थोडेसे कर्जच करून ठेवले होते. उत्पन्न मुळीच नाही आणि खर्च जसाच्या तसाच, अशा बिकट परिस्थितीत सापडल्यामुळे त्या मानी व श्रीमंतीत वाढलेल्या कुटुंबाची काय अवस्था झाली असेल याची कल्पनाच करावी. काही काळपर्यंत नरेंद्र तर किंग कर्तव्य मूढ बनून गेला. त्याला जिकडे तिकडे अंधकार दिसू लागला. पण स्वस्थ बसून कसे चालणार? घरी पाच सहा मंडळी खाणारी, त्यांची वाट काय? अशा विचाराने कोठे एखादी चाकरी मिळाली तर पाहावी म्हणून त्याने प्रयत्न चालवला, पण चाकरीही कोठे मिळण्याचे चिन्ह दिसेना. अशा स्थितीत तीन चार महिने लोटले व उत्तरोत्तर त्याच्या कुटुंबाची स्थिती अधिकाधिकच वाईट होऊ लागली. नरेंद्रवर हा प्रसंग आलेला पाहून श्री रामकृष्णांचे चित्त फार कळवळे. आपल्याकडे येणाऱ्या मंडळींना नरेंद्रच्या घरची परिस्थिती सांगून त्यांनी म्हणावे, अरे अरे, बिचाऱ्यावर केवढा वाईट प्रसंग गुदरला आहे. त्याला एखादी नोकरी मिळेल तर किती चांगले होईल. ऐहिक सुखदुःखाविषयी सर्वथैव उदासीन असणाऱ्या श्री रामकृष्णांच्या तोंडून नरेंद्राबद्दलचे हे उद्गार ऐकून सर्वांना मोठे आश्चर्य वाटावे. श्री रामकृष्ण आपल्याविषयी ज्याच्या त्याच्याजवळ असे सांगतात हे एक दिवस नरेंद्राच्या कानावर गेले. त्याच्या मानी स्वभावाला ते मुळीच आवडले नाही. तो लगेच श्री रामकृष्णांना म्हणाला, महाराज, आपण हे काय चालवले आहे? माझ्यासारख्या एखाद्या यक्कश्चित माणसाबद्दल ज्याच्या त्याच्याजवळ असे तोंड वेंगाडणे आपल्याला शोभत नाही. हे ऐकून श्री रामकृष्णांचे डोळे पाण्याने भरून आले व अश्रुगाळीत ते म्हणाले, नरेन, नरेन, गरज पडली तर हातात झोळी घेऊन तुझ्यासाठी दारोदार भिक्षा मागायला सुद्धा माझी तयारी आहे रे. मग तुझ्यासाठी एवढीशी गोष्ट लोकांजवळ काढायला मला कमीपणा वाटेल काय? या हाल अपेष्टांच्या दिवसांची हकीकत नरेंद्र पुढे कधी कधी सांगे. तो म्हणे, त्या दिवसात चाकरी मिळवण्यासाठी मी सारा दिवस उपाशी अनवाणी उन्हातानात एकसारखे हिंडावे आणि संध्याकाळच्या सुमारास हताश होऊन घरी परतावे. हा प्रकार दररोज सुरू झाला. कधी कोणीतरी बरोबर असावे, कधी नसावे. पुष्कळ दिवस हिंडून जेव्हा नोकरी मिळण्याचे काहीच चिन्ह दिसेना तेव्हा मन अत्यंत निराश झाले. हा संसार म्हणजे दुर्बळांसाठी, दरिद्री लोकांसाठी नाही आणि ही देवाची रचना नसून सैतानाची असावी असे वाटू लागले.
थोड्याच दिवसांपूर्वी मला सहाय्य करण्याची संधी मिळाल्यास ज्यांना धन्यता वाटे तेच मला यावेळी मुद्दाम टाळू लागले. एक दिवस दुपारी प्रखर उन्हात हिंडता हिंडता अगदी थकून गेलो आणि पायाला फोड आले होते म्हणून मैदानावरील पुतळ्याच्या सावलीत क्षणभर आडवा झालो. त्या दिवशी माझ्याबरोबर एक दोन स्नेही होते. माझी अवस्था पाहून दुःख होऊन त्यातील एकजण मला धीर देण्यासाठी देव दयाघन हरील सारे दुःख तुझे मनुजा या अर्थाचे पद गाऊ लागला. पण ते ऐकून कोणी डोक्यावर काठ्या माराव्या तशा मला वेदना होऊ लागल्या. आई, भाऊ, बहिणी यांची असहाय्य आणि दीन अवस्था माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली आणि दुःख, अभिमान, निराशा यांनी अंतःकरणात एकच खळबळ उडून मी एकदम ओरडून म्हणालो, बस बस, पुरे कर. उदरभरणाची काळजी ज्यांना कधी माहीत नाही, भुकेच्या वेदनांची ज्यांना कधी कल्पना नाही, त्यांनाच आराम खुर्चीवर बसून पंख्याची हवा खात असता तुझे हे पद गोड लागेल. मागे मलासुद्धा ते गोड लागत असे, पण आता या धडपडीत प्रत्यक्ष परिस्थितीत ते म्हणणे निव्वळ वेडावण्यासारखे आहे. माझ्या या भडीमाराने त्या बिचाऱ्याला अत्यंत वाईट वाटले. माझ्या मनाची त्यावेळी काय स्थिती होती हे त्याला कसे समजावे? त्या दिवसात सकाळी उठताच प्रथम कोणासही न समजू देता घरात सर्वांना पुरेसे खायला आहे की नाही हे मी अगोदर पाहावे. नसल्यास आज मला एकाकडे जेवायला जायचे आहे असे आईला सांगून लगेच बाहेर पडावे आणि एक पैशाचे काहीतरी खाऊन अथवा कधी उपाशीच राहून दिवस काढावा, पण कोणाला काही कळू देऊ नये. दुःखात सुख एवढेच की ईश्वर मंगलमय आहे याबद्दल मन कधीही संशयग्रस्त झाले नाही. पहाटे उठताच प्रथम त्याचे नामस्मरण करून मग इतर कामांना सुरुवात करावी. एक दिवस असेच नामस्मरण करीत असता आई एकदम ओरडून म्हणाली, गप्प बस कार्ट्या, लहानपणापासून सारखे भगवान भगवान चालवले आहे, त्यानंच तर ही दशा केली. हे तिचे शब्द माझ्या काळजाला झोंबले. मी मनाशी म्हणालो, ईश्वर खरोखर आहे काय? मग तो माझ्या इतक्या काकुळतीच्या प्रार्थना कशा ऐकत नाही? ईश्वरचंद्र विद्यासागर म्हणत असत, ईश्वर जर खराच दयामय असेल तर त्याच्या सृष्टीत इतके दुःख दारिद्र्य का? त्याची आठवण झाली आणि हृदय संशयग्रस्त झाले. कोणतीही गोष्ट चोरून करण्याचा माझा स्वभाव कधीच नव्हता. अर्थातच ईश्वर नाही व असता तरी त्याला अळवण्यात काही अर्थ नाही ही गोष्ट मी त्यावेळी उघड उघड बोलू लागलो. याचा परिणाम असा झाला की थोड्याच दिवसात नरेंद्र नास्तिक झाला असे जोतो म्हणू लागला. एवढेचसे काय, पण एक दोघांजवळ मी असेही म्हणायला कमी केले नाही. संसारातील दुःख कष्ट क्षणभर विसरण्यासाठी जर कोणी मद्यपान करू लागला अथवा वेश्यागृही जायला लागून त्यात सुख मानू लागला तरी मी त्याला कधी दोष देणार नाही. एवढेच नव्हे तर संसारातील दुःख कष्ट विसरण्याचा हा एवढाच मार्ग आहे अशी जर माझ्या मनाची खात्री झाली तर मी देखील या मार्गाचे अवलंबन करण्यास कधी मागे पुढे पाहणार नाही. झाले. जाता जाता ही गोष्ट खुद्द श्री रामकृष्णांच्या कानापर्यंत गेली आणि मधून मधून भक्तमंडळीत या संबंधाने चर्चा सुरू झाली.
कोणी कोणीही माझी हीन अवस्था पाहण्यासाठी म्हणून स्वतः मजकडे येऊ लागले. माझ्या चारित्र्याविषयी लोकांना एवढा संशय उत्पन्न व्हावा ही गोष्ट मला फार लागली आणि माझा मानी स्वभाव पुन्हा जागृत झाला आणि माझ्याकडे येणाऱ्या मंडळींबरोबर ईश्वराच्या अस्तित्वासंबंधी मी खूप वादविवाद करू लागलो. माझे खरोखरच अधःपतन झाले आहे अशी मंडळींची खात्री झालेली दिसली म्हणजे मला बरे वाटावे व मी मनात म्हणावे बरे झाले, आता ही गोष्ट श्री रामकृष्णांच्या कानावर जाऊन त्यांचीही खात्री होईल. आणि असे वाटे की माणसाच्या बऱ्या वाईट मताला या जगात जर इतकी थोडी किंमत आहे तर श्री रामकृष्णांचेही वाईट मत झाले तरी काय हरकत आहे. पण झाली गोष्ट निराळीच. माझ्या कानावर असे आले की माझ्या या अधःपतनाची बातमी ऐकून श्री रामकृष्ण प्रथम काही एक म्हणाले नाहीत, पण पुढे भवनात रडत रडत त्यांच्याकडे जाऊन जेव्हा म्हणाला, महाराज, नरेंद्राचे हे असे होईल हे कधी स्वप्नात देखील आले नव्हते, तेव्हा ते एकदम त्याच्या अंगावर ओरडून म्हणाले, गप बसा पोरांनो, आईने सांगितले आहे की तो कधीसुद्धा वाईट मार्गाला लागायचा नाही. पुन्हा जर तुम्ही कोणी माझ्याजवळ असे बोललात तर मी तुमचे तोंडसुद्धा पाहणार नाही. पण असे बडे बडेच नास्तिक्य बुद्धीचे प्रदर्शन करून काय उपयोग? बाल्यकालापासून आणि विशेषतः श्री रामकृष्णांच्या दर्शनापासून जो अनुभव प्राप्त झाला होता त्यायोगे लगेच वाटू लागले, छे छे, ईश्वर नाही असे कसे असेल? तो असलाच पाहिजे, नाहीतर या घोर संसारात जिवंत राहण्याचा काही अर्थच नाही असे म्हणावे लागेल. कितीही दुःखे आली तरी त्याचे दर्शन घेण्याचा मार्ग अवश्य शोधून काढला पाहिजे. अशा परस्पर विरोधी विचारांमध्ये मन हेलकावे खाऊ लागले. उन्हाळा गेला, पावसाळा आला, तरीसुद्धा मी नोकरीसाठी दररोज हिंडतच होतो. एके प्रसंगी सारा दिवस उपाशी पावसातच हिंड हिंड हिंडलो व संध्याकाळच्या सुमारास इतका थकून गेलो की माझ्याने एक पाऊलही पुढे टाकवेना. डोळ्यापुढे अंधारी येऊ लागली आणि तसाच एका घराच्या पडवीत पडून राहिलो. अशा स्थितीत किती वेळ गेला कोणास ठाऊक, पण एवढे मात्र स्मरण आहे की मनाच्या पडद्यावर नाना प्रकारच्या चिंतांची चित्रे उमटत होती व नाहीशी होत होती. एकाएकी असे वाटू लागले की मनावरील एक एक पडदा जणू काही कोणी बाजूला सारीत आहे आणि ईश्वर न्यायी आहे की नाही, त्याच्या सृष्टीत इतकी विषमता का वगैरे ज्या गोष्टींचा इतके दिवस उलगडा न झाल्यामुळे मन अस्थिर होऊन गेले होते त्या गोष्टी कोणीतरी समजावून देत आहे. हे पाहून माझे सर्व संशय नाहीसे झाले. मन आनंदाने भरून गेले आणि अंगात एक प्रकारची विलक्षण हुशारी वाटू लागली. सारा थकवा नाहीसा झाला आणि लगेच उठून मी घरी आलो आणि पाहतो तो रात्र सरकण्यास थोडासाच अवकाश होता. त्या दिवसापासून स्तुती निंदा याविषयी मी पूर्ण उदासीन झालो आणि मनाचीही अशी खात्री झाली की पैसा मिळवणे आणि कुटुंब पोषण करणे एवढ्यासाठी काही आपण खास जन्माला आलो नाही. अशी खात्री होताच आपल्या आज्यांप्रमाणे संसारात त्याग करण्याची मी गुपचूप तयारी करू लागलो. दिवसही ठरला. इतक्यात असे ऐकले की त्या दिवशी श्री रामकृष्ण कलकत्त्यात कोणा एका भक्ताचे घरी येणार आहेत. हे ऐकून वाटले की वा, ठीक झाले, एकदा शेवटचे गुरुदर्शन घेऊन संसाराला कायमचा रामराम ठोकू. श्री रामकृष्णांची गाठ पडताच ते म्हणाले, आज तुला माझ्याबरोबर दक्षिणेश्वरी आले पाहिजे. मी पुष्कळ आढेवेढे घेतले, पण ते ऐकेनात. नाईलाजाने त्यांच्याबरोबर गाडीत बसून निघालो. वाटेत ते काही एक बोलले नाहीत. गाडीतून उतरताच इतर मंडळींबरोबर मी त्यांच्या खोलीत जाऊन बसलो. थोड्याच वेळात त्यांना भावावेश आला आणि पलंगावरून उठून माझ्याजवळ येऊन माझ्या गळ्यात हात घालून अश्रू गाळीत गाळीत गाऊ लागले. कथा बोलते डराई ना, बोलते ओ डराई, आमार मने संद हॉय, बुझी तोमाय हाराई हाराई. इतका वेळ मी आपले मन कसे तरी मोठ्या कष्टाने आवरून धरले होते, पण आता मात्र माझ्याने राहावे ना. कंठ दाटून येऊन त्यांच्यासारखे माझ्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझी खात्री झाली की श्री रामकृष्णांना सर्व काही समजले आहे. आम्हा दोघांचे हे विचित्र आचरण पाहून सर्वजण चकित होऊन गेले. हळूहळू श्री रामकृष्ण देहभानावर आले व एका जणाने असा प्रकार होण्याचे कारण विचारल्यावरून थोडे हसून म्हणाले, ऊ काही विशेष नाही, आमचे आपले हे एक काहीतरी होऊन गेले झाले. मग रात्री इतर सर्वांना बाजूला करून मला जवळ बोलावून ते म्हणाले, मला ठाऊक आहे की तू आई जगदंबेच्या कामासाठी इथे आला आहेस. तू संसारात कधीच राहू शकणार नाहीस, तरी पण मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्यासाठी म्हणून संसारात राहा. असे म्हणून श्री रामकृष्ण पुन्हा हुंदके देऊन अश्रू गाळू लागले. श्री रामकृष्णांचा निरोप घेऊन घरी परतलो आणि पुन्हा संसारातील हजारो काळज्या माझ्या मागे लागल्या. नोकरी पाहण्यासाठी माझे पुन्हा पूर्वीसारखे भटकणे सुरू झाले. अखेरीस एका वकिलाच्या घरी कारकुनेचे काम करून आणि काही पुस्तकांची भाषांतरे करून थोडे बहुत पैसे मिळवू लागलो. पण पैसे मिळण्याचे निश्चित असे काहीच साधन नसल्यामुळे घरची स्थिती जशीच्या तशीच राहिली. काय करावे काहीच समजेना. एक दिवस मनात आले की श्री रामकृष्णांचे तर ईश्वर ऐकतो ना, मग असेच करावे की घरच्या मंडळींना खाण्यापिण्याचे कष्ट होऊ नयेत अशी ईश्वराची प्रार्थना करण्याबद्दल श्री रामकृष्णांपाशी धरणे धरून बसावे म्हणजे झाले. माझ्यासाठी एवढी गोष्ट ते खास करतील या विचाराने मनात फार हुरूप आला आणि ताबडतोब त्याच क्षणी दक्षिणेश्वराची वाट धरली. तेथे पोहोचताच तडक श्री रामकृष्णांच्या खोलीत गेलो आणि त्यांना म्हणालो, महाराज, माझ्या घरच्या माणसांच्या अन्नवस्त्राची काहीतरी व्यवस्था करण्याबद्दल जगदंबेची तुम्ही प्रार्थना केलीच पाहिजे. मला त्यांचे हाल बघवत नाहीत. श्री रामकृष्ण म्हणाले, बाबा रे, ही असली गोष्ट माझ्याच्याने बोलवणार नाही. तूच का तिच्या कानावर घालीत नाहीस? तू आईला मानित नाहीस म्हणून तर तुला असे कष्ट होतात.
मी म्हणालो, मला तर आईची माहिती नाही, आपणच माझ्यासाठी एवढे आईजवळ सांगा, आपण एवढे केलेच पाहिजे. मी काही केले आज आपणाला सोडणारच नाही. यावर श्री रामकृष्ण मोठ्या प्रेमाने म्हणाले, नरेंद्र, तुला काय सांगू, मी कितीदा तरी आईला म्हणालो असेल की आई, नरेंद्राचे दुःख कष्ट दूर कर, पण तू आईला मानित नाहीस, म्हणून तर आई तिकडे लक्ष देत नाही. पण तुझा एवढा आग्रहच आहे तर ठीक आहे, आज मंगळवार आहे, मी सांगतो की तू आज रात्री आईच्या मंदिरात जाऊन तिला नमस्कार कर आणि तुला काय पाहिजे ते तूच तिच्याजवळ मागून घे. आई तुला ते खास देईल. माझी आई चिन्मयी ब्रह्मशक्ती नुसत्या इच्छा मात्रे करून जगत निर्माण करणारी आहे. तिनेच मनात आणले तर ती काय करू शकणार नाही. या आश्वासनाने माझ्या मनात दृढ विश्वास उत्पन्न झाला की श्री रामकृष्ण ज्या अर्थी असे सांगत आहेत त्या अर्थी नुसती प्रार्थना केल्याबरोबर सारी दुःखे आता खास नाहीशी होणार. मन अत्यंत उत्कंठित झाले आणि दिवस एकदाचा केव्हा जातो व रात्र येते असे होऊन गेले. हळूहळू रात्र झाली. एक प्रहर झाल्यावर आईच्या मंदिरात जाण्यास श्री रामकृष्णांनी मला सांगितले. मी निघालो, पण मनाला एक प्रकारची विलक्षण गुंगी आली. पाय थरथर कापू लागले आणि आता आपल्याला मातेचे दर्शन होणार आणि तिचे शब्द ऐकावयास सापडणार असे वाटू लागून इतर सर्व काळजा आणि विचार यांचे विस्मरण होऊन ही एकच गोष्ट मनात घोळू लागली. मंदिरात गेलो आणि पाहतो तो असे दिसले की आई खरोखरच चिन्मयी असून जिवंत आहे आणि तिच्या अंगातून रूप, लावण्य, करुणा जणू काय निथळत आहे. हे पाहताच भक्तिप्रेमाने हृदय उचंबळून आले आणि विव्हल होऊन सद्गदित अंतःकरणाने पुन्हा पुन्हा नमस्कार करीत म्हणू लागलो, आई, विवेक दे, वैराग्य दे, ज्ञान दे, भक्ती दे आणि जेणेकरून मला तुझ्या दर्शनाचा निरंतर लाभ होईल असे कर. मनाला अतिशय शांती प्राप्त झाली. जगन्माते वाचून इतर सर्व विचार विसरून गेलो आणि अत्यंत आनंदाने श्री रामकृष्णांच्या खोलीकडे परतलो. मला पाहता क्षणी त्यांनी विचारले, काय रे, सांसारिक दुःख कष्ट नाहीसे करण्याबद्दल आईची प्रार्थना केलीस की नाही? हे ऐकताच कोणीतरी हलवून जागे करावे तसे होऊन मी चकित होऊन म्हणालो, अरे रे, खरेच मी सारे विसरूनच गेलो, आता काय करावे? श्री रामकृष्ण म्हणाले, जा जा, पुन्हा जा, प्रार्थना करून ये. पुन्हा मंदिरात गेलो आणि जगन्मातेसमोर जाताच पुन्हा सारे विसरून भक्ती आणि ज्ञान देण्याची तिला प्रार्थना करून परत फिरलो. मला पाहताच हसत हसत श्री रामकृष्ण म्हणाले, काय रे, आता तरी नीट प्रार्थना केलीस ना? हे ऐकताच मी पुन्हा देहभानावर आलो आणि म्हणालो, नाही महाराज, आईला पाहताच मी साऱ्या गोष्टी विसरून गेलो आणि पुन्हा भक्तिज्ञानाबद्दल प्रार्थना करून आलो, आता कसे होईल? श्री रामकृष्ण म्हणाले, आहारे शहाण्या, जरा नीट सावध राहून एवढी साधी प्रार्थनासुद्धा तुला धड करता आली नाही. बघ, पाहिजे असेल तर आणखी एकदा जाऊन प्रार्थना करून ये, जा लवकर.
पुन्हा गेलो, पण मंदिरात प्रवेश करताच मनाला फार लाज वाटू लागली. मी मनात म्हणालो, ही काय यक्कश्चित गोष्ट जगन्मातेला मागायला आलो. राजा प्रसन्न झाला आणि काय म्हणे, त्याच्याजवळ भोपळा मागितला. हा तरी तसलाच मूर्खपणा नव्हे काय, असे वाटून जगन्मातेला पुन्हा पुन्हा नमस्कार करून म्हणू लागलो, आई, दुसरे काही एक मला नको, केवळ ज्ञान आणि भक्ती दे. मंदिरातून परत येताना मात्र सारी गुंगी उतरली आणि वाटू लागले की हा सारा श्री रामकृष्णांचाच खेळ असला पाहिजे, नाहीतर तीन तीनदा मंदिरात जाऊन असे कसे व्हावे. श्री रामकृष्णांच्या खोलीत जाताच त्यांच्यापाशी धरणे धरून बसलो आणि म्हणालो, ते काही नाही महाराज, हा सारा आपलाच खेळ आहे. आता आपणच माझ्यासाठी आईजवळ प्रार्थना केली पाहिजे. यावर ते म्हणाले, काय करू रे, कोणाबद्दलही अशी प्रार्थना आजपर्यंत कधी करू शकलो नाही. अशी गोष्ट माझ्या तोंडून बाहेरच येत नाही. म्हणून तुला सांगितले की तू आईजवळ वाटेल ते माग, आई तुला ते खास देईल. पण तुला एवढी साधी गोष्टसुद्धा करता आली नाही. तुझ्या नशिबातच संसार सुख नाही, त्याला मी तरी काय करू. मी थोडाच गप्प बसणार होतो. मी पुन्हा म्हणालो, ते काही नाही महाराज, आज मी आपल्याला सोडणार नाही. आपण एवढी गोष्ट केलीच पाहिजे. माझी खात्री आहे की आपण मनात आणले तर सर्व काही होईल. त्यांनी जेव्हा पाहिले की मी काही केलं ऐकत नाही, तेव्हा ते म्हणाले, बरं तर जा, तुम्हाला जाड्या भरड्या अन्नवस्त्राची कमतरता पडणार नाही. आणि तेव्हापासून आमच्या सर्व अडचणी कशा ना कशा तरी भागत गेल्या. नरेंद्राच्या आयुष्यात वरील गोष्टींचे फार महत्त्व आहे. इतके दिवस ईश्वराच्या साकार स्वरूपावर त्याचा विश्वास नसे. एवढेच नव्हे तर निरनिराळ्या देवांची आणि मूर्तिपूजेची तो टवाळी करण्यासही कमी करत नसे. ही त्याची टवाळी कित्येक वेळा इतक्या थराला जाऊन पोहोचे की प्रत्यक्ष श्री रामकृष्णांच्या समोरही जगदंबेला नावे ठेवण्यास तो मागे पुढे पाहत नसे. एक दिवस शांतीचे सागर श्री रामकृष्णही त्याच्या या भडीमारामुळे इतके चिडले की डोळे लाल करून ते त्याच्या अंगावर जाऊन ओरडले, साल्या निघ इथून, माझ्यासमोर माझ्या आईला नावे ठेवायला तुला लाज नाही वाटत? नरेंद्रने पाहिले की आपण आज आपल्या मर्यादा बाहेर वागलो असे वाटून तो तेथेच एका बाजूला गुपचूप कोपऱ्यात जाऊन बसून राहिला. काही वेळाने श्री रामकृष्णांचे लक्ष त्याच्याकडे गेले व त्यांचे हृदय उचंबळून येऊन ते म्हणाले, नरेन, तुझ्यासारख्या शहाण्या मुलाने असे करावे का बरे? सांग पाहू. तू माझ्या आईची निंदा केलीस म्हणून माझे डोके फिरून गेले. तुला निंदाच करायची असेल तर माझी कर, हवी तितकी. माझ्या आईची उगीच का म्हणून? असो. अशा प्रकारच्या नरेंद्राचा आज साकार स्वरूपावर विश्वास बसला हे पाहून श्री रामकृष्णांचा आनंद गगनात मावेना. ज्याच्या त्याच्याजवळ नरेंद्र जगन्मातेला मानू लागला असे म्हणून ते आनंद प्रदर्शित करू लागले.
तारापद घोष एक दिवस दक्षिणेश्वरी गेले होते. दुपारची वेळ होती आणि नरेंद्र वरंड्यात एका बाजूला निजला होता. तारापद सांगत असत. मी जाऊन श्री रामकृष्णांना नमस्कार करताच नरेंद्राकडे बोट करून ते मोठ्या हर्षाने म्हणाले, अरे हा पाहिलास का, येथे एक मुलगा निजला आहे. मोठा चांगला मुलगा आहे. त्याचे नाव नरेंद्र. इतके दिवस जगन्मातेला मानित नसे, पण कालपासून मानू लागला. त्याच्या घरची स्थिती चांगली नाही म्हणून मी त्याला जगन्मातेची प्रार्थना करण्यास सांगितले, पण तो धनदौलत काहीच मागू शकला नाही. म्हणाला, मला लाज वाटली. मंदिरातून आला आणि मला म्हणाला, जगदंबेचे एखादे गाणे शिकवा. मी त्याला एक गाणे शिकवले. सारी रात्र तेच गाणे तो गात बसला होता, म्हणून आता जरा निजला आहे. अत्यंत आल्हादाने हसत हसत पुढे म्हणाले, नरेंद्र अखेरीस जगन्मातेला मानू लागला. कसे, छान झाले की नाही? त्यांचा हा आनंद पाहून मीही म्हणालो, हा महाराज, छान झाले. काही वेळाने हसत हसत ते पुन्हा म्हणू लागले, नरेंद्र जगन्मातेला मानू लागला, छान झाले नाही बरे? त्या दिवशी त्यांच्या बोलण्याला दुसरा विषयच नव्हता. ज्याच्या त्याच्याजवळ आनंदाने म्हणत, नरेंद्र जगन्मातेला मानू लागला, छान झाले नाही बरे? त्या दिवशी भावावेशात सुद्धा त्यांना दुसरा विषयच नव्हता. आठ वाजण्याच्या सुमारास श्री रामकृष्णांचा भावावेश उतरला व मी आणि नरेंद्र दोघेही श्री रामकृष्णांचा निरोप घेऊन घरी परतलो. श्री रामकृष्णांचे स्वतःवरील अपार प्रेम आठवून नरेंद्राने कितीतरी वेळा म्हणावे, एका श्री रामकृष्णांनीच केवळ मला प्रथम पाहिल्यापासून सर्व बाबतीत सर्व वेळा माझ्यावर सारखाच विश्वास ठेवला, दुसऱ्या कोणीही नाही, आईबापांनी सुद्धा नाही. त्याच्या या विश्वासाने आणि प्रेमानेच त्यांनी मला कायमचे बांधून टाकले. एखाद्यावर निष्काम प्रेम असे तेच करू जाणत व करीत. इतर सर्वजण स्वार्थासाठी प्रेमाचे नुसते वरवर प्रदर्शन मात्र करीत असतात. असो, संसाराचा गाडा कसाबसा नीट चालू लागल्याचे पाहून नरेंद्र निश्चिंत झाला व साधन, भजन, ग्रंथवाचन इत्यादिकात आता त्याचा बराच वेळ जाऊ लागला. वेळ सापडताच त्याने श्री रामकृष्णांच्या दर्शनास धावून जावे आणि साधना मार्गातील आपल्या अडचणी त्यांना निवेदन कराव्या. श्री रामकृष्णांनीही केव्हा काय केले पाहिजे, कसे केले पाहिजे वगैरे उपदेश त्याला मोठ्या प्रेमाने करून अधिकाधिक साधन भजन करण्यास त्याला उत्तेजन द्यावे व धीर द्यावा. सद्गुरूच्या साक्षात देखरेखीखाली नरेंद्राची आध्यात्मिक उन्नती मोठ्या झपाट्याने होऊ लागली व त्याला निर्गुण साक्षात्काराची तळमळ लागून तो अधिकाधिक उग्र साधना करू लागला. हे पाहून श्री रामकृष्णांनाही फार आनंद झाला व नरेंद्राच्या ईश्वरानुरागाची आणि तीव्र वैराग्याची ते मोकळ्या मनाने ज्याच्या त्याच्याजवळ स्तुती करू लागले. नरेंद्राची तळमळ वाढत चालली. त्याला वाटू लागले की श्री रामकृष्णांनी मनावर घेतले तर ईश्वर दर्शन काय, समाधी काय, सारा केवळ आपल्या हातचा मळ आहे. त्यांच्यापाशी धरणे धरून बसले तर, असा विचार मनात येताच त्याने श्री रामकृष्णांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्याने म्हणावे, महाराज, निर्विकल्प समाधी सुखाचा अनुभव मला आपण प्राप्त करून दिला पाहिजे.
यावर श्री रामकृष्ण नेहमी जे इतरांना उत्तर देत तेच त्यांनी नरेंद्रला द्यावे. त्यांनी म्हणावे, मी काय करू शकतो रे? माझ्या हातात आहे काय? आईची जशी इच्छा असेल तसे होईल. यावर नरेंद्राने म्हणावे, महाराज, आपली इच्छा असली म्हणजे आईलाही इच्छा होईल. यावर त्यांनी म्हणावे, अरे पण अशी घाई करून कसे होईल? बी जमिनीत पुरल्याबरोबर लगेच त्याचे झाड होऊन त्याला फळे लागतात का? वेळ आल्याशिवाय काय होईल? यावर नरेंद्र एक दिवस धिटाईने म्हणाला, पण महाराज, ही वेळ तरी येणार केव्हा? आपण तर दिवसेंदिवस खंगत चालला आहात. आपण गेलात म्हणजे मग मी कोणाकडे पाहावे? हे ऐकून श्री रामकृष्ण चकित होऊन नरेंद्राच्या तोंडाकडे पाहू लागले व काही न बोलता स्वस्थ बसले. होता होता एक दिवस नरेंद्र नित्याप्रमाणे ध्यानस्थ बसला असता त्याची एकाएकी गंभीर समाधी लागली. त्याच्याजवळ त्याचे इतर गुरुबंधूही ध्यान करत बसले होते. त्यांचे ध्यान आटोपले व पाहतात तो नरेंद्र अगदी स्थिर बसला असून त्याची दृष्टी नासाग्री लागली आहे. श्वासोश्वास मंद असून शरीरामध्ये प्राण असल्याचे काहीच चिन्ह नाही. हा काय प्रकार आहे असे वाटून भयाने गांगरून जाऊन एक दोघेजण श्री रामकृष्णांना ही गोष्ट सांगण्यासाठी धावत माडीवर गेले. श्री रामकृष्ण आपल्या अंथरुणावर स्वस्थ बसले असून त्यांची मुद्रा शांत व गंभीर दिसत होती. त्यांचे बोलणे ऐकून ते गंभीरपणाने म्हणाले, राहू द्या त्याला तसाच काही वेळ. त्याने अलीकडे जसे माझे डोके पिकवले होते. हे त्यांचे शांतपणाचे उत्तर ऐकून ते चकित झाले. पण त्यांची खात्री झाली की ही सारी गोष्ट श्री रामकृष्णांना माहीत आहे व नरेंद्राच्या जीवाला काही अपाय खास नाही असे पाहून ते परत खाली जाऊन नरेंद्राजवळ बसून राहिले. बऱ्याच वेळाने नरेंद्र देहभानावर आला. त्याचे अंतःकरण भरून आले होते. नेत्रातून अश्रुधारा वाहत होत्या व त्याच्या हृदयात दिव्य आनंद आणि शांती यांचा प्रचंड प्रवाह वाहू लागला होता. देहभानावर येताच प्रथम त्याने श्री रामकृष्णांना उद्देशून नमस्कार केला आणि लागलीच उठून जिन्याकडे धाव घेतली. श्री रामकृष्ण अजून सचिंत बसले होते. वर जाऊन त्यांच्यापुढे लोटांगण घालून नरेंद्र हात जोडून स्वस्थपणे उभा राहिला. कृतज्ञता, आनंद, शांती वगैरेंनी त्याचे हृदय भरून आले होते व त्याच्या तोंडातून शब्दही बाहेर निघत नव्हता. आपल्या पट्ट शिष्याला पाहून श्री रामकृष्णांच्या आनंदालाही भरते आले. त्यांनी त्याच्या हृदयातील खळबळ जाणली व ते त्याला म्हणाले, आता तुला आईने सर्व काही दाखवले आहे आणि तुझ्या पेटीची किल्ली मात्र तिने माझ्याजवळ दिली आहे. हा अनुभव आता नीट जतन करून ठेव. आणखी काही दिवस लोकात मिसळू नको व कोणाशी फारसं बोलू नको आणि काही दिवसांपर्यंत जेवण आपल्या हातानेच करून खात जा, समजले? जा आता थोडी विश्रांती घे आणि थोड्या वेळाने आईच्या मंदिरात जाऊन तिला नमस्कार करून ये. अशा रीतीने श्री रामकृष्णांच्या कृपेने नरेंद्राने मानव जीवनाचे ध्येय हस्तगत करून घेतले. श्री रामकृष्णांचे आपल्या भक्तमंडळींशी किती प्रेमाचे व आपलेपणाचे वर्तन असे त्यांच्या आध्यात्मिक उन्नतीकडे त्यांचे कसे बारकाईने लक्ष असे व त्यांना आपल्या मार्गात ते कसे सहाय्य करीत याचे एक उदाहरण म्हणून नरेंद्राच्या आध्यात्मिक उन्नतीचा इतिहास संक्षेपतः सांगितला. श्री रामकृष्णांचे नरेंद्रावर जरी सर्वांहून अधिक प्रेम होते तरी इतरांवरही काही कमी नव्हते. ज्याला त्याला वाटे की श्री रामकृष्णांचे आपल्यावरच सर्वात अधिक प्रेम आहे. ज्याला जितक्या प्रेमाची आवश्यकता वाटे त्याहून अधिक प्रेमाचा जर त्याला प्रत्यक्ष अनुभवच येई तर त्याला तसे वाटावे यात आश्चर्य ते काय. एखाद्याला दहा रुपये मिळवण्यातच आनंद होत असता त्याला पंधरा रुपये मिळाले आणि एखाद्याला शंभर रुपये हवे असता दीडशे रुपये मिळाले तर दोघांनाही होणारा आनंद सारखाच असणार नाही का? ती स्थिती श्री रामकृष्णांच्या भक्तमंडळींची होती. ज्याला जितक्या प्रेमाची अपेक्षा असे त्याहून कितीतरी जास्त प्रेम त्याला श्री रामकृष्णांकडून मिळे आणि म्हणूनच सर्वजण आनंदात असत. मागे सांगितलेच आहे की श्री रामकृष्णांची बहुतेक भक्तमंडळी त्यांच्याकडे सन अठराशे एक्क्याऐंशीच्या पुढे आली आणि श्री रामकृष्णांचे धर्माच्या पुनरुज्जीवनाचे बरेचसे कार्य त्याच वेळी झाले. अठराशे एक्क्याऐंशी ते अठराशे पंच्याऐंशी एप्रिलपर्यंत आपल्या भक्तांच्या बरोबर अद्भुत लीला करून सारे कलकत्ता शहर आणि पर्यायाने सारा बंगाल प्रांत त्यांनी हलवून सोडला आणि लोकांच्या धर्मविषयक कल्पनात प्रचंड क्रांती घडवून आणली. अठराशे पंच्याऐंशी साली त्यांच्या गळ्यात एक चमत्कारिक रोग झाला व तेव्हापासून सुमारे दीड वर्ष ते रुग्णशय्येवर होते म्हटले तरी चालेल. प्रकृती ठीक नव्हती तरी त्यांचा उत्साह कायमच होता व त्या आजारीपणातही त्यांनी आपली भक्तमंडळी एकत्रित करण्याचे महत्कार्य केले. ही त्यांच्या अखेरच्या दीड वर्षाची हकीकत पुढील प्रकरणात सांगायची आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.